ये बाबो, अरे ये, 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 ये.
हे माऊली, काय करतो रे?
काय नाही हो, सायकलचं ते काय झालेलं आहे काय नाही, त्याच्यामुळे ते ठीक करू राहिलो मी.
नुसती सायकल सायकलच करतो का? अभ्यासात नाव झिरो झालाय पार.
हा, जाऊ दे हो बाबा, थांबा ना, 2 मिनिटं थांबा तुम्ही.
हा? 2 मिनिटं काय, मी एक तास थांबल, पण मग ते अभ्यासाचं काय आहे की नाही तुला?
हा, करतो ना मी, सगळं करतो.
काय करतो तू?
घंटी घाला माझी आता.
ती घंटी मिंटी नको वाजू, ठेव ती सायकल इकडे. माक तुला काय सांगतो, इकडे.
हा, काय?
बस, इकडे ये. आला का?
तुम्ही नुसतं काम काम सांगत्या.
तुला सांगितलं ना एका शब्दाचं का ऐकायचं?
हा, थांबा ना 2 मिनिटं बाप्पा इष्टाने.
तू इकडे, ते राहू दे, ते बाकी ती सायकल पडू दे, बस इकडे.
हा, काय?
काय केलं आज तो?
आज अभ्यास.
काय केला अभ्यास?
ABCD.
हा, अजून?
बेक बे.
तू शिकला का मास्तरीने शिकवलं तो?
कोण?
तो?
नाही, मी शिकलो.
म्हणजे मॅडमने तुला शिकवलं बा असं का तू मॅडमला शिकवलं?
नाही, मी नाही मॅडमनी मला शिकवलं.
असं म्हण ना मग. जेवला काय? खाल्लं तो?
हा, नाही अजून करून दे आता.
काय खाल्लं? हा?
करून दे.
उपाशी मला माहिती तुला खायची सवय नाही राहत काही. मी उपाशी तापाशी बॉम्बा मारीत हिंडत काय आता माशा मारितो काय?
नाही हो बाप्पा, ते काय.
ते उन्हाचा ते डोळ्याला त्रास होईल, गॉगल घालतो.
हो, या ना.
हो, चला बाप्पा, चला. पटकन.
पुढे चाल बरं, पाहू.
पटकन चला.
चाल चाल. चाल चाल चाल.
हो बापरे.
काठी घे एखाद्या हातात हे काठी घे, काठी घे.
काठी.
काय कोणी धरलंय पाहू, पडशील ती. हा, इथे ते बांबू नको, त्यांनी मोडायचं ते तार लागत. सरळ चाल इकडे, सरळ चाल खालच्या उसाकडे चाल रे मावले.
चला, जाऊ सरळ.
काही दिसणार रे मला या गल्लीत बरं का.
हो.
अरे कुठून तरी आवाज येतो या गल्लीत.
हा.
ए, ही बाई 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 ही लागली, ही बाई.
हा या घ्या घ्या घ्या.
यो बाबू होय.
मला लोक
बरं पळाली कशी काय पाटक्यान पळ. ए धरे तिचा हात धर तिकडून.
चला.
बरं तू हा, ते कस काय मग काय झालं?
हो. हो, त्या वाघाने धरलं ना मला.
आणि मग ते पळालं कस काय?
उसात नेलं.
हा,
चला.
उसात नेलं होतं.
नेलं होतं.
हा.
नंतर पळाली कशी काय तू?
पळाले नाही मी.
मग
बस इकडं.
झटका मारला का त्याला तो?
हं.
बरं झालं वाचली, थोडक्यात वाचली. बस इड. काही कुठं वर खाडलं नाही काही नाही, एवढं तरी बरं.
वर काढले ना कुठं? या काय इकडं वर काढलंय या बा.
जाऊ जाऊ दे, आता जाऊ दवाखान्यात, थोड्यांच्या थोडासा आराम कर, मग पाहू आपण.